शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात बदल झालेला असून महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या स्वरूपाची रिपरिप बऱ्याच भागात आहे. जोरदार पाऊस हा कोकण किनारपट्टीला असून थोडा पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव आहे. पूर्व विदर्भाच्याही काही भागात पावसाला अनुकूल वातावरण आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं निरीक्षण केलं तरी विदर्भात गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचं वातावरण आहे. इतरही ठिकाणी म्हणजे पुणे असेल किंवा मुंबईसह ठाणे असेल या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालं आहे. आपण विदर्भामध्ये बघतो की थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी उद्या पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यात बीड किंवा लातूरच्याही काही भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. कोकण किनारपट्टीच्या पावसाचा जोर मात्र उद्या कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील पाऊस थोडा कमी होऊ शकतो. उद्या पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण कमी होईल. मात्र विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने वर्तवली आहे. मात्र एकूणच आपण बघतो की ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते. स्कायमेटनुसार उद्या सव्वीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या उत्तरेला, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि कोकणामध्ये पावसाच्या सरी हलक्या ते मध्यम स्वरूपात राहणार आहेत. मात्र कोकणातला पावसाचा जोरही हळूहळू आता कमी होणार आहे. स्कायमेटने पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचं सातत्य दाखवलं आहे. इतरत्र हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात स्थानिक, परंतु पावसाचा जोर कमीच राहणार आहे. उद्या E C M W F मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्याचे संकेत दिले आहेत. कोकणात आणि पूर्व विदर्भात उत्तरेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. कोकणात दक्षिणेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला आपण बघतो कोकणात आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. इतरत्र विरळ पाऊस होईल, परंतु पावसाचा जोर हा कमीच होणार आहे. पावसाचा जोर कोकणासहित विदर्भात कमी होणार आहे.
अठ्ठावीस तारखेला मात्र महाराष्ट्रात विरळ स्वरूपात स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी खास करून मराठवाडा, विदर्भ, कोकण असं हलक्या सरी होतील, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण राहणार नाही. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलचा जर आपण अंदाज एकत्रित बघितला तर कोकणात आणि विदर्भात पावसाचा अंदाज दाखवला आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. थोडा पश्चिम महाराष्ट्रातही उद्या पाऊस दाखवला जातोय. आपण सत्तावीस तारखेत जरी अंदाज घेतला तरी विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पाऊस एकदम पूर्णतः उघडणार नाही, हलक्या स्वरूपाचे स्थानिक वातावरणाचा पाऊस होणार आहे. ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी त्याची उघडीप देखील तयार होईल. महाराष्ट्रातील उत्तरेला एक हजार हेक्टापास्कलचा, मध्य महाराष्ट्रामध्ये एक हजार दोन तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. तसा हा हवेचा दाब पावसास अनुकूल आहे, परंतु एकूणच पावसाळी वातावरण हळूहळू कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. आपण जर अठ्ठेचाळीस तासात बघितलं तर पावसास अनुकूल अशा प्रकारचे वारे आणि कमी दाब आहे, परंतु एकूणच पावसाची परिस्थिती काय निर्माण होते हे आपण बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वदूर ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाचं वातावरण आहे. रिमझिम अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये सर्वदूर होतोय. सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर आहे. थोडा गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर आहे. लातूर, धाराशिवमध्ये पावसाचा जोर आहे. तर एकूणच वातावरण वेगळ्या प्रकारचं आहे, परंतु फार मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल असं सध्या वाटत नाही. केवळ दक्षिण कोकणात पावसाचा जोर आहे. सर्वच मॉडेल आता महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण बदलताना दाखवत आहेत. पुढील तीन दिवसामध्ये आता उत्तर महाराष्ट्रातील पावसाचाही जोर कमी होण्याचा अंदाज दिलाय. विदर्भातील पावसाचा जोरही कमी होणार आहे. मात्र मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा उत्तरेकडील भाग आणि सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमी भागात जोरदार पाऊस आहे. संपूर्ण कोकणात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतो की नांदेड, परभणी याही भागात पावसाळी वातावरणाचा संकेत देण्यात आले आहेत पुढील तीन दिवसामध्ये. मात्र एकूणच पावसाचा जोर जो आहे तो कमी झालेला आहे.
आपण अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज जेव्हा बघतो तेव्हा आपण उद्या सव्वीस तारखेला कोकणात पावसाची शक्यता कायम आहे, थोडं विदर्भात पावसाची शक्यता आहे. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती, हलका शिडकावा असू शकतो. उत्तर महाराष्ट्रात सध्या तरी एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर असल्यामुळे जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या उत्तरेला, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडाराच्या उत्तरेला पावसाळ वातावरण राहू शकतं, परंतु इतरत्र पावसाचा जोर आता थोडा कमी होत जाणार आहे. अधूनमधून थोडं पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाड्यात राहू शकतं किंवा उत्तर महाराष्ट्रातही राहू शकतं, परंतु एकूणच सर्वच मॉडेल महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कमजोर होण्याची संकेत देत आहेत. कोकणात मात्र अधूनमधून पावसाच्या सरी होतील. आता बहुतांश पाणी प्रकल्प, आता मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांपैकी चार तलाव, यामध्ये विहार, तानसा, तुळशी, मोडकसागर हे भरलेले आहेत आणि आता केवळ तीन तलाव भरणं बाकी आहे. त्याचबरोबर राधानगरी, खडकवासला हेही तलाव आता ओव्हरफ्लो झालेले आहेत. बहुतांश भागातील तलावातील पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. नदीकाठच्या शेतकरी बांधवांनी आपली काळजी घ्यावी. बऱ्याच ठिकाणी आता पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण पावसाचा जोर कोकणात कायम आहे, घाटमाथ्यावर कायम आहे. त्यामुळे विसर्ग हा सातत्याने जर राहिला तर पूरपरिस्थितीचं गांभीर्य आपण लक्षात घेऊ शकता. एकूणच या सर्व विसर्गातील पाणी बहुतांश साखळी तलावांनुसार पुढील पाणी प्रकल्पात जाणार आहे. त्यामुळे उजनीसारखा किंवा जायकवाडीसारख्या प्रकल्पात आता पाणी पुरवठा पोहोचणार आहे, कारण गोदावरीत होत असलेला विसर्ग हा जायकवाडीला जाणार आहे, तर पुणे विभागातून होत असलेला विसर्ग हा बहुतांश उजनी आणि कोयना भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे सर्वच पाणी क्षेत्र किंवा पाणी प्रकल्प आता पूर्ण क्षमतेने भरण्याच्या दिशेने पुढे सरकणार आहेत. पंधरा ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातील पाणीसाठ्यांचं चित्र हे अतिशय स्पष्ट असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.